Boeing seven eighty seven ड्रीमलायनरचं design केलेलं आयुष्य चव्वेचाळीस हजार उड्डाण चक्रांचं आहे. ते त्याला जवळपास वर्षांमध्ये सांगायचं झालं तर तीस ते पन्नास वर्षांचं आयुष्य देतं. पण बहुतेक व्यावसायिक फ्लाईट्स किंवा जेट्स हे तेवढ्या काळासाठी सेवेत राहत नाही. अहमदाबादेत आज अपघात झालेलं विमान सुद्धा अवघ्या साडे अकरा वर्ष जुनं इतकंच होतं. आता Boeing seven eighty seven eight ड्रीमलायनरचे feature सांगायचे झाले तर त्याची एक वाईड बॉडी आहे, मध्यम आकाराचे आणि लांब पल्ल्याचं हे विमान आहे. दोनशे दहा ते दोनशे पन्नास म्हणजे जवळपास अडीचशे सीट्ससह साडेआठ हजार नॉटिकल मैलपर्यंतचं अंतर कापू शकतं. हे वीस टक्के कमी इंधन वापरासह डिझाईन केलेलं विमान आहे. हे पर्यावरणासाठी सुद्धा पूरक आहे. आता या विमानाचे पॅरामीटर्स सांगायचे झाले तर लांबी छप्पन्न पूर्णांक सत्तर मीटर, पंखांची रुंदी साठ मीटर, उंची सोळा पूर्णांक नव्वद मीटर. याला दोन इंजिन्स असतात. इंजिन क्षमता सांगायची झाली तर एक लाख सव्वीस हजार दोनशे सहा लिटर इतकी आहे. कमाल वेग या विमानाचा नऊशे चोपन्न किलोमीटर प्रति तास आहे. कमाल श्रेणी सांगायची झाली तर तेरा हजार सहाशे वीस किलोमीटर इतकी आहे. आसन क्षमता अडीचशेहून अधिक प्रवाशी म्हणजे जवळपास दोनशे चोपन्न ते तीनशे पर्यंत सांगितली जाते. या विमानाची निर्मिती कोणी केली आहे तर बोईंग, यू एस ए मधलं हे विमान आहे आणि अंदाजे किंमत या एका विमानाची दोन पूर्णांक अठरा हजार कोटी इतकी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.